नमस्कार, मी सौ रेणुका अक्षय कुलकर्णी. मनस्पर्श या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी माझी तिसरी कविता सादर करत आहे, जी मराठीमध्ये आहे आणि तिचे शीर्षक आहे खरंच का? खरंच पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का हो? मग कशासाठी एवढा राग, एवढा द्वेष, एवढा तिरस्कार? तो मला असं म्हटला, मी त्याला सोडणार नाही. तो मला असं म्हटला, मी त्याला सोडणार नाही. राग येतो उफाळून. शब्द, शब्द हे शब्दच असतात जे आपण पाठ करतो. ते ना कोणत्या पुस्तकातील असतात, ना कुठे त्याची प्रत असते, पण ते असतात पाठ अगदी मनावर कोरलेले. खरंच पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का हो? खेळ असतो भावनांचा, अस्मितेचा, प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा. नजर असते त्याच्यावर जो या सगळ्यांशी नडतो. नजर असते त्याच्यावर जो या सगळ्यांशी नडतो. आज मी खाली आलोय, उद्या तूही खाली येशील. आज मी खाली आलोय, उद्या तूही खाली येशील. भावना होते उद्विग्न, मग जन्म घेते खलवृत्ती. मग जन्म घेते खलवृत्ती आणि तयार होते विध्वंसाला. मी मेलो तरी चालेल, पण जिवंत सोडणार नाही तुला. मी मेलो तरी चालेल, पण जिवंत सोडणार नाही तुला. का हो? खरंच का? पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का हो? निंदकाचे घर असावे शेजारी, निंदकाचे घर असावे शेजारी, ही संतांची वाणी खोटी ठरते का? मग प्रगतीचं काय? प्रगती माझी झाली असती, पण त्याने माझा मार्ग अडवला. प्रगती माझी झाली असती, पण त्याने माझा मार्ग अडवला. अरे वेड्या, अधोगतीचा मार्ग निवडून तूच तुझ्याशी नडला. मग आठवतात शब्द मनात खोलवर रुजलेले आणि सुरू होतो खेळ भावनांचा, विचारांचा, मनाचा आणि अपमानाचा. खरंच पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का हो? शब्द हे शस्त्र असतात, ही मोठ्यांची शिकवण कुठेतरी कमी पडते का? घाव घालतात मनावर हे शब्द, हे कुणाला कळते का? पाठ होतात इतके पटकन की मरेपर्यंत विसरत नाहीत. सूड घेईन पुढच्या जन्मी इतका तीव्र रोष असतो. खरंच का हो? पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का?
हेच शब्द जेव्हा कौतुकाची थाप बनून येतात, त्याला ना कुठला आवाज असतो ना स्वर. हे कुठेच छापलेले नसतात, पण कायम लक्षात राहतात आणि जीवन जगण्याला अर्थ देतात. खरंच का हो? पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं कधी असतं का? जय हिंद, जय भारत. धन्यवाद.